उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आचारसंहिता भंग केली असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांच्या कारखान्याला शिखर बँक थकीत कर्ज प्रकरणी मदत करण्याचं आश्वासन देऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आचारसंहितेचा भंग केला आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी आपण केली असल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सोलापुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. अभिजित पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात सक्रिय होते. त्यांनी त्यांचा प्रचार सुरूही केला होता. दरम्यान राज्य सरकारनं अभिजित पाटील यांच्या कारखान्यावर कारवाई केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर आले असता अभिजित पाटलांशी संपर्क साधून त्यांच्या कारखान्याला थकीत कर्जापोटी मदत करण्याचं प्रलोभन दाखवलं. त्यामुळं अभिजित पाटील यांनी भाजपच्या दोन्ही उमेदवारांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला. तसंच सहकारी कारखान्याच्या सभासदांच्या बैठकीत ठराव देखील करण्यात आला. राज्यसत्तेमध्ये असलेल्यांना अशा निवडणूक काळात कोणतंही अभिवचन अथवा आश्वासन देता येत नाही. मात्र सर्व नियम धाब्यावर बसवून निवडणूक आयोगाचा भंग करून सरळ सरळ आचारसंहितेचा भंग केल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या वतीनं देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवली आहे.
बिचारा अभिजित पाटील फार प्रामाणिक माणूस दिसला मला. खरं तर निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसवर कारवाई केली पाहिजे त्या स्टेटमेंटवर, माझा आम्ही मागणी करणार आहोत. त्यांनी सांगितलं अभिजित पाटलांनी की मला फडणवीसांनी सांगितलं की मी तुझ्या कारखान्याला ताकद देतो आणि तू म्हणून माझ्या बाजूला राहा आणि मी कारखान्यासाठी त्याच्याकडे आलो, असं तुमच्या टी व्हीवर त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. हे काय माझं आहे का वाक्य, त्यांचं वाक्य. असं प्रलोभन निवडणुकीच्या काळात सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना देता येत नाही आणि म्हणून निवडणूक आयोगाने देवेंद्र फडणवीसावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी आमची आहे.
याशिवाय सोलापूर शहरात भाजपमध्ये सक्रिय असलेल्या गुंडांना संरक्षण दिलं जात आहे. मात्र भाजप महाविकास आघाडीच्या नेतेमंडळींवर, कार्यकर्त्यांवर दाखल झालेल्या गुन्ह्याच्या माध्यमातून तडीपार करण्याची कारवाई पोलीस आयुक्तांच्या माध्यमातून चालू केली आहे. असा दुजाभाव आपण सहन करणार नाही, याबाबत आपण पोलीस आयुक्तांशी बोलून चर्चा केली असल्याचं नाना पटोले यांनी स्पष्ट केलं.
वर राजकीय गुन्हे आहेत, मोर्चाचे असतील, सरकारच्या विरोधातल्या काळ्या झेंड्याचे असतील, त्या सगळ्यांना तडीपार करण्याचा निर्णय सोलापूर पोलिसांच्या माध्यमातून केला जातो आहे. ज्यांना रॉबरीमध्ये असतील, जे लोक सेक्स स्कॅन्डलमध्ये असतील या मर्डर रेट असतील, अशा गुंडांना जे भाजप बरोबर आहे त्या सगळ्यांना या शहरामध्ये सोलापूर लोकसभेमध्ये त्यांना बिनधास्त फिरण्याची परवानगी दिली जाते आहे. त्या माध्यमाच्याही लक्षात आलेलं असेल तरी मी जाणीवपूर्वक या गोष्टीचा उल्लेख करतो. मी आज पोलीस कमिशनरशी बोललो की या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी होता कामा नये.
यापूर्वीच्या निवडणुका या दोन किंवा तीन टप्प्यांमध्ये झाल्या, मात्र भाजपनं यंदाच्या वर्षी पाच टप्प्यांमध्ये निवडणुका घेतल्या. त्यामुळं विनाकारण वेळ वाया जात आहे. त्याचा परिणाम विकास कामांवर झाला आहे. हे एक मोठं षडयंत्र आहे, असा आरोप देखील नाना पटोले यांनी केला. ही निवडणूक राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी नसून ती नरेंद्र मोदी विरुद्ध जनता अशी निवडणूक आहे. ही निवडणूक जनतेनंच आपल्या हाती घेतली आहे, असंही नाना पटोले म्हणाले.